करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. माझी विनंती आपण मान्य केली असाल अशी माझी धारणा आहे. माझी धारणा मी पक्की करू का? जोरात सांगा, पक्की करू का? बंधू भगिनींनो, खरं तर आशिष जयस्वाल असे आमदार आहे की मंत्रालयाच्या सात मजल्यामधून कोणता जी आर केव्हा काढायचा आणि कोणतं काम कुठून आणायचं, खरं तर आशिष जयस्वाल हे डाकू म्हणून नाही, डाकू डाकू कुठले, हे बाकी डाकू नाही. आपल्या विधानसभेकरता, आपल्या शेतकऱ्याकरता, शेतमजुराकरता, आपल्या भागातल्या लोकांकरता मी असा काम करणारा आमदार माझ्यापेक्षाही जास्त काम आशिष जयस्वाल करू शकतात. एवढं काम माननीय आशिष जयस्वालनी केलं आहे. बंधू भगिनींनो, वीस तारखेची निवडणूक ही दोन कोटी बत्तीस लाख लाडक्या बहिणीची आहे. वीस तारखेची निवडणूक ही शेतकऱ्यांना कर्जमाफ करणारी आहे. वीस तारखेची निवडणूक ही शेतकऱ्यांना आपल्या विजेचे बिल, मी ऊर्जा मंत्री होतो, मी विचार केला होता कधीतरी शेतकऱ्याचे वीज बिल माफ होतील, पण मला अभिमान आहे एकनाथ शिंदे सरकारला देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाले आणि आता शेतकऱ्याचे संपूर्ण वीज बिल माफ झाले. आशिष जयस्वालाचं धनुष्यबाणचं मत म्हणजे पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना एकही रुपया विजेचं बिल येणार नाही याकरता मत आहे. आशिष जयस्वालांचं मत म्हणजे बंधू भगिनींनो, मुलींना केजी ते पीजी पर्यंत मोफत शिक्षणाचं मत आहे. आशिष जयस्वालाचं मत म्हणजे मोदी सरकारच्या अठ्ठावन्न योजना रामटेक विधानसभेत आणण्याचं मत आहे. आशिष जयस्वालच्या मागे विश्वगौरव युगपुरुष नरेंद्र मोदीजी त्यांच्या पाठीची मागे उभे आहेत. आशिष जयस्वालाच्या मागे विकास पुरुष नितीन गडकरीजी उभे आहेत. आशिष जयस्वालच्या मागे देवेंद्र फडणवीसजी उभे आहेत, Chandrashekhar Bawankule उभे आहेत. एवढं सारं व्यासपीठ आहे, तुम्ही आहे, तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते आशिष जयस्वालच्या मागे उभे आहेत. आणि त्यांच्या विरुद्ध कोण आहे? गोरे गोरे गालो पे काला काला चष्मा. बघा बंधू भगिनींनो, या ठिकाणी काँग्रेसवाल्याची हालत खराब आहे. हेच राजेंद्र मुळक कामठीमध्ये येतात, हेच राजेंद्र मुळक बिना वारेगावमध्ये येतात आणि पंजाला मत मागतात. हेच सुनील केदार काँग्रेसचे मत मागतात आणि इकडे बॅट बॉल खेळून राहिले.
बंधू भगिनींनो, खोटारडे आहेत, तुमच्या मताचं दान घेऊन पडून जातील, पण आशिष जयस्वाल तुमच्या मताचं कर्ज मागतात आहे, त्यांना इमानदारीने मताचं कर्ज द्या. पाच वर्ष आशिष जयस्वाल आणि मी दोघं छेकडाची जोडी आहेत. शंभरच्या स्पीडनं आम्ही शंकरपट जिंकल्याशिवाय राहणार नाही, शंकरपट जिंकल्याशिवाय राहणार नाही. बंधू भगिनींनो, आशिष जयस्वाल असे आमदार आहे. खऱ्या अर्थाने आम्ही दोघंही ठरवलं आहे, नागपूर जिल्ह्याचा विकास करण्याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. आणि बंधू भगिनींनो, पुढच्या काळामध्ये आपल्याला या जिल्ह्याचा पार्श्वभूमीचा विकास करायचा आहे. मी तुम्हाला वचन द्यायला आलो आहे, जेवढे कामं कामठी विधानसभेत होतील तेवढेच कामं पारशिवनी आणि रामटेक विधानसभेत होईल, याची जबाबदारी मी घेतलेली आहे. काही भाजपाचे कार्यकर्ते काही भाजपाचे कार्यकर्ते आणि नेते आशिष जयस्वालच्या विरुद्ध काम करतात आहे. मी त्यांना पार्टीतून काढणार आहे, आज पार्टीतून काढणार आहे. त्यांचं ऐकायचं नाही. काही लोक जाणून बुजून बॅट बॉल खेळून राहिले आहे, त्यांचं ऐकायचं नाही. बंधू भगिनींनो, भगवान प्रभू रामचंद्राच्या हातात काय होतं? काय होतं? जोरात सांगा, काय होतं? भगवान प्रभू रामचंद्राच्या हातात काय होतं? रामटेक विधानसभा आहे, रामटेकच्या प्रभू रामचंद्राच्या हातात काय आहे? आणि धनुष्यबाणाने काय केलं होतं भगवान प्रभू रामचंद्रांनी? भगवान प्रभू रामचंद्रांनी कोणाचा वध केला होता? तुमची बटन कोणाचा वध करणार आहे? अरे तुमची बटन कोणाचा वध करणार आहे? आ इतक्या जोराने बट्टा दाबा, इतक्या जोराने बट्टा दाबा, इतक्या जोराने बट्टा दाबा, इतके धनुष्यबाण, इतके धनुष्यबाण, इतके धनुष्यबाण काढा.
बॅटच फलकते आणि गाड्या उडते.
बंधू भगिनींनो, नौटंकी आहे हे, फक्त पर्यटन करायला आले, टुरिझमवर आले पारशिवनीमध्ये, म्हणजे कुवारा भविष्य नाही ना, पर्यटन क्षेत्रासाठी आले. हे काही करणार नाही. मला राजेंद्र मुळक माहिती आहे, माझ्याकरता असे झाले, माझ्याकरता माझ्या विरुद्ध बघा दोन हजार चौदा मध्ये असे आले, जे तुमच्याकडे आले ना, म्हणजे काला काला चष्मा हे असं बघा, पस्तीस हजार मतांनी हारले कामठी विधानसभेत, पस आणि वन बाय वन मध्ये. हे फुसकी केस आहे. कशी आहे? काही चिंता नको करा. मी तुम्हाला सांगतो, आशिष जयस्वालजी खऱ्या अर्थाने एवढा बटना दाबा, एवढा बटना दाबा, एवढा जोरान दाबा, फक्त बटन तोडू नका. बटन तोडले तर आशिष जयस्वालचं नुकसान होईल. एवढ्या जोरानं बटना दाबा, असा चारशे चाळीस व्होल्टचा करंट लावा की खांबल्याचं पार्सल खांबल्याला वापस पाठवा. यानंतर त्यांची हिंमत या विधानसभेत कधीच आली नाही पाहिजे. तेवीस तारखेनंतर ही केस गुमनाम झाली पाहिजे, गुमनाम झाली पाहिजे. बंधू भगिनींनो, गुमनाम झाली पाहिजे.